श्री राम, जय राम जय जय राम चोवीस मे नाम प्राणाबरोबर सांभाळावे आपल्याला जिव्हा दिली आहे ती जर नामस्मरण करण्याव्यतिरिक्त वापरली तर ते चांगले होईल का जे करण्याने देवाची प्राप्ती होते ते न करता इतर गोष्टी बोलून वेळ घालवला तर कसे चालेल तुम्ही अभ्यास करता अभ्यासाकरिता जी पुस्तके घेतली ती जर नुसती उशाला घेऊ लागला तर अभ्यास होईल का म्हणून म्हणतो आपल्याला जिव्हा दिली आहे तिचा उपयोग नामस्मरण करण्याकरिता करा प्रकृती चांगली सुदृढ आहे चांगले धट्टे कट्टे पाय आहे ते जर देवाच्या प्राप्ती करता वापरले नाही तर पाय नसलेले काय वाईट तुमच्या पुढे ब्रह्मानंद बुवांचे प्रत्यक्ष उदाहरण असून ते का करता त्यांनी काय केले पहा त्यांनी नामस्मरणाशिवाय दुसरे काहीच केले नाही त्यांनी प्राणाबरोबर नाम सांभाळले तुम्हाला तितके जरी करता आले नाही तरी जसे देहावर प्रेम करता तसे तरी नामावर ठेवा आताच्या दिवसात तर कलीचा एक एक दिवस देवावरचा भाव घालवायला कारण होतो तरी त्यावेळेस सांभाळा अश्रद्धा उत्पन्न झाली तर, उत्पन तर आपले पापच आड येते असे समजा आणि त्यावेळेस नामस्मरण करीत जा माझ्यावर व्यवहाराबाबत पाहिजे तर विश्वास ठेवू नका पण नामस्मरण करायला सांगतो त्यावर विश्वास ठेवा नाम व्यवहाराकरिता उपयोगात आणू नका नामस्मरण नामा करता करीत जा म्हणजेच खरा आनंद तुम्हाला मिळेल दिवसातून किती वेळ नामात घालवला त्याचा रोज विचार करीत जा आणि काही वेळ तरी नामात घालवण्याचा निश्चय करा म्हणजे विश्वास वाढत जाईल खरे समाधान तुम्हाला नामातच मिळेल भगवंताचे नाम हे स्वयंभू आणि स्वाभाविक आहे नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तरी ते तसेच आग्रहानी घ्यावे सर्व संशय आपोआप नाहीसे होतील खरोखर भगवंताचे नाम हे बँकेत ठेवलेल्या पैशाप्रमाणे आहे वेळ प्रसंगी हे खास भगवंताला अनन्य शरण जाऊ तुझ्या नामाचे प्रेम मला दे अशी काकुळतेने त्याची प्रार्थना करावी म्हणजे नामाचे प्रेम आपोआप वाढेल आणि भगवंताचे खरे दर्शन घडेल वासनेमुळे माझ्या आनंदाचा भंग होतो म्हणजे वासना माझ्या आनंदाची चोरीच करते ज्या समाधानाकरता माझी खटपट चाललेली असते ते समाधानच वासना हिरावून घेते नामस्मरणाने या वासनेला योग्य दिशा मिळते म्हणून सदा सर्व काळ नामात राहिले तर हळूहळू तिचा अंत होऊन केवळ आनंदच आपल्याजवळ राहील अच्छे बोधवचन आपण अपन, आपल्या जिभेला नामाचा चाळाच सा लावून घ्यावा पहिल्या पहिल्याने विसरेल पण सवयीने आपोआप पाठवेल राम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जया चामुखी सर्वदा नाम कीर्ति ब्रह्म ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय समर्थ।